MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
सहाव्या राष्ट्रीय सिनियर सिटीझन ओपन चॅम्पियनशिप स्पर्धेत पांडुतात्या कौरासे यांनी पटकवले सिल्वर मेडल. आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सिकंदराबाद, हैदराबाद येथे संपन्न झालेल्या सहाव्या राष्ट्रीय सिनियर सिटीझन ओपन चॅम्पियनशिप स्पर्धा स्थळ उस्मानिया युनिव्हर्सिटीज, सिकंदराबाद येथे सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक पांडुतात्या कौरासे यांनी वयोगट अठ्ठावन्न वर्ष गटात शंभर मीटर धावणे क्रीडा प्रकारात महाराष्ट्र राज्याकडून भाग घेऊन नेतृत्व करून सदर स्पर्धेत दमदार कामगिरी करून चौदा सेकंदाची नोंद करून सिल्वर मेडल पटकावले. सदर स्पर्धेत कौतुकास्पद कामगिरी केल्यामुळे त्यांना president R P Bagwan, general secretary M R P Babu, Secunderabad यांच्या हस्ते सिल्वर मेडल, मेरिट सर्टिफिकेट प्रदान करण्यात आले. त्यांच्या कौतुकास्पद कामगिरीचे अभिनंदन Monster Athletic Sports and Welfare असोसिएशनचे अध्यक्ष गुलाब भोळे, सचिव नरेंद्र भंडारकर, शिलाताई पेंढणेकर, प्राध्यापक शीतल दरेकर, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त पोलीस उपनिरीक्षक साहेबराव राठोड, संस्कार व्हॉलीबॉल क्रीडा मंडळ वणीचे पदाधिकारी संतोष बेलेकार व संपूर्ण खेळाडू, माननीय आमदार संजय भाऊ देरकर वणी, माननीय आमदार बाळासाहेब मांगुळकर यवतमाळ व संपूर्ण विविध क्रीडा संघटनेचे पदाधिकारी, जिल्हा क्रीडाधिकारी घनश्याम राठोड यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस यशस्वी शुभेच्छा दिल्या असून सर्वत्र अभिनंदन होत आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.